जानेवारी अखेर मुंबईला महापौर मिळणार. पुढील आठवड्यात नगरविकास खात्याकडून महापौर सोडत काढण्यात येणार. सोडतीनंतर दहा दिवसांनी महापौरांची निवड, सूत्रांची माहिती. मुंबई महापालिकेतील सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचं पुन्हा हॉटेल पॉलिटिक्स. सर्व विजयी नगरसेवकांना शिंदे हॉटेलमध्ये ठेवणार. शिवतीर्थ निवासस्थानी विजयी नगरसेवकांचा शर्मिला ठाकरेंकडून औक्षण. आधी कुटुंब नंतर सगळं. ठाकरे बंधूंच्या भवित्य भविष्यातील युतीवर शर्मिला ठाकरेंचं वक्तव्य. राज आणि उद्धव ठाकरे यापुढेही एकत्रच राहणार, संजय राऊतांनी केलं स्पष्ट. राज ठाकरेंच्या अनेक जागा कमी फरकानं पडल्याची माहिती. मुंबई महापालिकेवर मराठी आणि हिंदूच महापौर होणार. युतीच्या विजयानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis आंची स्पष्टोक्ती. तर विरोधकांकडे शंभर नगरसेवकांचं बळ, सत्ताधाऱ्यांना घाम फोडू, संजय राऊतांचा इशारा. मुंबईतील ठाकरेंच्या शिवसेनेचे नवनिर्वाचित नगरसेवक मातोश्रीवर. उद्धव ठाकरेंच्या भेटीला दाखल. नगरसेवकांना काय कानमंत्र देणार याकडे लक्ष. पुणे पिंपरीत पराभव होताच ajit pawar काका sharad pawar आंच्या भेटीला. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्यावर चर्चा, शशिकांत शिंदेंची माहिती. दोन्ही राष्ट्रवादीच्या विरोधक असलेल्या नेत्यांचा एकाच ई व्हेकलमधून प्रवास. अजित पवारांसोबत रोहित पवारांच्या हाती स्टेअरिंग, तर हर्षवर्धन पाटील, दत्ता भरणे, राजेश टोपे, हर्षवर्धन सपकाळे उपस्थित. विचारल्याशिवाय कुणाशीही आघाडी करू नका, एमआयएमच्या विजयी नगरसेवकांना असदुद्दीन ओवेसींचे आदेश. विकासासाठी काम करण्याच्याही सूचना. पिंपरी चिंचवडमध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या पराभूत उमेदवाराच्या भावाची गाडी पेटवली. भाजप कार्यकर्त्यांनी गाडी पेटवल्याचा आरोप. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.